तिथं प्रियंका गांधी असं म्हणते की मोदी ने क्या किया? अरे 70 साल में तुम जो नहीं किया वो 9 साल में नरेंद्र मोदी ने किया. अरे तुम क्या किए 70 साल में? हमारे मुस्लिम भाइयों को एक विनंती है मेरी उनको, 70 साल आमच्या मुस्लिम बांधवांना यूज अँड थ्रो सारखं वागविलं. आमच्या मुस्लिम बांधवाच्या पदरात काही पडू दिलं नाही. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, नरेंद्र मोदी साहेबांना जेही 9 वर्षात जेही काम केलं ते तुमच्या समोर आहे, आपल्या समोर आहे. नरेंद्र मोदी साहेबांना कुठल्या जाती धर्माची आवडा निवड केली नाही, सगळ्यांना सारखं. नरेंद्र मोदी साहेब असं म्हणतात, या भारत देशातली 140 कोटी जनता हा माझा परिवार आहे, हा माझा परिवार आहे, मला दुसरं कोणी नाही. या देशातली जनता हेच माझा परिवार. म्हणून बाबानो, माग आपले माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेब यांनी आपल्याला आश्वासन दिलं होतं, लिंबोटीचं पाणी आणून देतो, लिंबोटीचं. अरे कुठं आहे लिंबोटी, कुठं आहे पाणी? साहेब विनायकराव पाटील, ढोंग करू नका. आता लय झाले ढोंग, आता ढोंग करू नका, रडू नका, माय म्हणू नका, लोकांना सगळं कळतं. एवढी जनता पहिल्यासारखी अडाणी नाही राहिली. आमच्या महिलेला नरेंद्र मोदी साहेबांना 33% आरक्षण दिलं. 33% आरक्षणामध्ये हाडोळतीची एक ना एक महिला आमची भगिनी 2029ला हाडोळतीची महिला आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. 288 पैकी 110 महिला महाराष्ट्रामध्ये आमदार होतील. हे कुणाची किमी आहे? हे नरेंद्र मोदीची किमी आहे. अरे या काँग्रेसवाल्यांना आमच्या महिलेला अजिबात कुठे घराच्या बाहेर निघू दिलं नाही, त्यांना आरक्षण सुद्धा दिलं नाही. म्हणून आमच्या महिलेचा सन्मान, आमच्या भगिनीचा सन्मान नरेंद्र मोदी साहेबांनी केला.
विनायकराव पाटलाला विनंती करायची, तुम्ही आता भाजप सोडून फक्त 1-2 महिने झाले. 2 महिन्याच्या अगोदर नरेंद्र मोदी सारखा माणूस नाही, नरेंद्र मोदी सारखं सरकार नाही. आणि आता काय व्हायलंय तुम्हाला? आता काय होणार आहे? अरे, ज्यानं चांगलं काम केलं त्याला तुम्ही जरा चांगलं म्हणायला शिका. आता तुम्ही किती पक्ष बदलणार आहोत? तुम्ही कुठं तर नीट राहा, एका ठिकाणी नीट राहा. आता काय पडलं त्या आमदारकीत? अरे नाही तर नाही आमदारकी. या लोकांच्या, या जनतेच्या हृदयामध्ये तुम्ही जर घर केलं तर ही जनता आमदारापेक्षा मोठा आशीर्वाद देणारी जनता आहे, आशीर्वाद देणारी जनता आहे. म्हणून बाबानो, एक तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, येणाऱ्या 7 तारखेला सुधाकर श्रृंगारे यांना आपल्याला मतदान करायचं आहे. त्याचं एक कारण आहे, आपल्या पुढच्या पिढीचं जर भवितव्य आपल्याला जर सांभाळायचं असेल, आपल्या जर भवितव्याला आपल्या जर धक्का लागू द्यायचा नसेल, नरेंद्र मोदी साहेबाला आशीर्वाद देणं हे काळाची गरज आहे. म्हणून आग्रहाची विनंती करतो की कुणाच्या भूलथापाला अजिबात सुद्धा बळी पडू नका. येत्या 7 तारखेला या, अरे त्याला बाबा नरेंद्र मोदी साहेबाला अख्ख्या जगानं स्वीकारलंय. आज विश्वगुरु म्हणून त्याची नोंद आहे. अख्ख्या जगानं ज्या माणसाला स्वीकारलं त्या माणसाला आशीर्वाद देण्याची गरज आहे. म्हणून या प्रसंगी अधिक न बोलता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.
धन्यवाद मालक. यानंतर या मेळाव्याला संबोधित.